MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES बातम्यांसाठी मी यशवंत गाडेकर. पाहूया आत्ताच्या क्षणाची बातमी. 29/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने बलिदान चौकातील काळभैरवनाथ मंदिरासमोर रास्ता रोको करण्यात आला. कारण की कुंभारवेस ते बलिदान चौक या नूतन केलेल्या मार्गावरील पडलेले खड्डे व सारिका प्लास्टिक या दुकानासमोर रोडच्या मध्यभागात खड्डा पडलेला आहे व तसेच रोडवरून वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या मार्गावर खूप वेगाने वाहने जात येत असल्यामुळे अपघात टाळण्यासाठी या मार्गावर राष्ट्रीय महामार्गाच्या नियमानुसार स्पीड ब्रेकर बनवण्यात यावा, त्याच्यावर पांढऱ्या पट्ट्या मारून सूचना फलक लावण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या ठिकाणी सोलापूरची बाजारपेठ अशी ओळख असलेले किराणा व्यापारासाठी ग्रामीण भागातून छोटे मोठे व्यापारी येत असतात. तसेच या ठिकाणी शाळा, ट्युशन, मेडिकल, पेट्रोल पंप व देवी देवतांचे मंदिरे या भागात असल्यामुळे या रोडमुळे शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध लोकांना खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. दिवसेंदिवस या रोडवर अपघात होत आहेत. त्यामुळे स्थानिक व्यापारी व स्थानिक जागरूक नागरिकांनी मिळून तसेच स्थानिक संस्था व व्यापाऱ्यांच्या वतीने दिनांक 3/5/2024 रोजी सोलापूर महापालिका आयुक्त व नगर अभियंता तसेच विभागीय अधिकारी झोन क्रमांक 7 यांना निवेदन देण्यात आले होते. त्यानंतरही कुठलीही कारवाई न झाल्यामुळे संस्थेच्या वतीने दिनांक 22/5/2024 रोजी पुन्हा हेच प्रमुख अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये येत्या 6 दिवसात दिलेल्या सूचनानुसार कोणतीही कारवाई झाली नाही तर दिनांक 29/5/2024 रोजी लोकशाही पद्धतीने रास्ता रोको आंदोलन संस्थेच्या वतीने करण्यात येणार आहे याची पूर्वकल्पना देण्यात आली होती. यापुढे लोकशाही पद्धतीने सोलापूर महापालिकेच्या आवारात संस्थेच्या वतीने व स्थानिक सुजन नागरिक व व्यापारी यांच्या संमतीने आंदोलन करण्यात येईल व या आंदोलनाची सर्व जबाबदारी महापालिकेचे संबंधित अधिकारी हे जबाबदार राहतील असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश सलगर, उपाध्यक्ष अरुण लंगोटे, नागनाथ काका खटके, नाना देवकर, कैलास बेलरो, अंबादास काका गुंड, महेश हंचाटे, ओम संगम, अंबादास दलशिंगे, प्रसाद नादगी, ज्ञानेश्वर भोसले, राजेश लटके, मल्लीनाथ बावी व तसेच स्थानिक नागरिक व्यापारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.